shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष पौर्णिमेला विशेष महत्त्व दिले जाते. ही वर्षातील शेवटची पौर्णिमा मानली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी dattajayanti, अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ 14 डिसेंबरला सायंकाळी 4:58 होणार आहेत आणि समाप्ती 15 डिसेंबरला दुपारी 2:31 होणार आहेत. उदय तिथीनुसार आपल्याला ही मार्गशीर्ष पौर्णिमा 15 डिसेंबरला म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. आता पहा, या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती सुद्धा साजरी केली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला होता आणि म्हणून या दिवशी आपण दत्त जयंती साजरी करत असतो. आता काही ठिकाणी शनिवारी म्हणजे 14 डिसेंबरला दत्त जयंती साजरी करावी असे सांगितले आहेत, परंतु दिंडोरी प्रणितनुसार आपल्याला ही दत्त जयंती 15 डिसेंबरलाच साजरी करायची आहे. म्हणजे तुम्ही या दिवशी व्रत करत असेल तर ते व्रत, त्याचबरोबर दत्तांची सेवा, उपासना हे सर्व काही आपल्याला 15 डिसेंबरला म्हणजे उद्या करायचे आहेत. या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली तर संपत्ती वाढते आणि देवी लक्ष्मी घरात वास करते. या पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करण्यासोबतच काही उपायही केले जातात. या दिवशी उपाय केले तर ते फलदायी ठरतात आणि म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू उतरून टाकल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांना यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेमध्ये टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या रविवारी सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला मुलांवरून ही एक वस्तू जी आहे तर ती उतरून टाकायची आहे.
जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो एक उतारा आहे आणि उतारे नेहमी सकाळच्या वेळेमध्ये केले जातात. दुपारी दिवस हा चढत जातो, यामुळे उतारे जे आहे तर ते चढत्या दिवसाला करू नये म्हणून हा उपाय आपल्याला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. तर प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, खूप अभ्यास करावा, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, त्यांना भरभरून यश मिळावं, मुलांवरती कोणतेही संकट अडचणी येऊ नये असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असते. यासाठी मुलं देखील प्रयत्न करत असतात, परंतु कधी कधी आपल्या मुलांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. मुलं जो काही अभ्यास करतात तर ते मुलांच्या लक्षात राहत नाही. भरपूर शिकलेले असतात परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही. लग्नाचे वयाचे मुलं मुली असतात परंतु विवाहयोग हा जुळून येत नाही. सतत मुलांना अपयश येत असते. जर मुलांना नजरदोष लागलेला असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या मुलांना येत असतात. आणि नजरदोष हे फक्त बाहेरच्याच व्यक्तींचे लागतात असे नाही, घरातल्या व्यक्तींचे सुद्धा मुलांना नजरदोष जी आहे तर ती लागत असते. आणि खास करून आई वडिलांची नजर ही मुलांना खूप पटकन लागते आणि यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे यायला सुरुवात होते. तसेच बऱ्याच जणांचे मुलं जे आहेत तर ते बाहेरगावी शिकायला आहेत, तर तिथे मुलांची प्रगती व्हावी, त्यांना कोणत्याही अडचणी येऊ नये यासाठी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता बाहेरगावी मुलं शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या रविवार असणार आहे, सर्व मुलांना सुट्टी असते, यामुळे प्रत्येक आईने न चुकता हा उपाय जो आहे तर तो मुलांसाठी करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे. तुम्ही जर हा उपाय जर केला तर याचा अनुभव देखील तुम्हाला लगेच येईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळास तुम्हाला भात शिजवायचा आहे. जेव्हा तुम्ही हा भात शिजवणार आहे तेव्हा तुम्हाला तो तांदूळ धुवायचा नाहीत, तांदळामध्ये कुठलंही मीठ किंवा तेल टाकायचं नाही, अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे. आता एक मुलगा असेल तर एका मुलासाठी एक वाटीभर भात येईल असा तुम्हाला भात हा शिजवायचा आहे. म्हणजेच तुमची 2 मुलं असेल तर 2 मुलांना 2 वाटी भात तुम्हाला लागणार आहे. भात हा तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे आणि एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कुठलाही उपाय आणि सेवा जेव्हा आपण अग्नीच्या साहाय्याने करतो तेव्हा ती सेवा, तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो आणि म्हणून दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. आणि शक्यतो हा उपाय करताना मुलांना देवघरा शेजारीच तुम्हाला बसवायचा आहे, आसन द्यायचं आहे, आसनावरती मुलांना बसवायचं आहे. हा जो भात आहे तर हा तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि आपल्या मुलांवरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. आता कसा उतरवायचा आहे, ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळा तुम्हाला हा जो भात आहे तर हा फिरवून घ्यायचा आहे. आणि हा भात तुम्ही जेव्हा उतरवणार आहे त्यावेळी तुम्हाला shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. 7 वेळा हा भात उतरवून घ्यायचा आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला एखाद्या पेपरवरती किंवा कागदावरती तुम्हाला टाकायचा आहे, जेणेकरून तिथे येऊन कुत्रे, कावळे किंवा इतर पक्षी तो भात खाऊन जातील. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असेल तर टेरेसवर तुम्ही ठेवू शकता किंवा बाल्कनीमध्ये, खिडकीमध्ये तुम्ही ठेवला तरीसुद्धा चालेल. आता 2 मुलं असेल तर एका मुलावरून उतरवला भात हा दुसऱ्या मुलासाठी वापरू नका. दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला दुसरा वाटीभर भात घ्यायचा आहे आणि सेम असा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता ज्यांची मुलं बाहेरगावी शिकायला आहे तर अशांनी हा उपाय कसा करायचा? तुमच्या मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्ही हा 7 वेळा फिरवून घ्या. नसेल फोटो तर तुम्ही व्हिडिओ कॉल करा आणि व्हिडिओ कॉलवरून सुद्धा तुम्ही हा भात उतरवून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा बाहेरगावी असणारे मुलं आहेत तर त्यांच्यासाठी करायचा आहे. आणि जे मुलं आपल्या जवळ आहेत तर त्यांच्या स्वतःवरून आपल्याला हा भात जो आहे तर तो उतरवून घ्यायचा आहे. मुलं घरीच आहे तरीही तुम्ही फोटोवरनं उतरवला तर असं करू नका. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. आता आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी अजून एक उपाय करायचा आहे. मुलांची नजरदोष काढण्यासाठी. मुलांना नजरदोष लागलेली असेल तर त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे हे येतातच, पण ते खूप चिडचिडसुद्धा करतात, हट्टीपणा करतात, मुलं जेवणसुद्धा सोडून देतात, सतत आजारी पडतात. तर ही नजरदोष दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मुलांवरून हातामध्ये थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तुम्ही काळी मोहरी घेतली तरी चालेल. यानंतर ना आपल्याला 5 लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि जेव्हा आई केस विंचरते, आईच्या डोक्यात जे केस निघतात तर थोडेसे केस तुम्हाला घ्यायचे आहेत. या 4 वस्तू तुम्हाला हातामध्ये घेऊन मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि ह्या वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. तुमच्या घरी चूल असेल तर चुलीमध्ये तुम्ही टाकू शकतात, चूल नसेल तर तुम्ही एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये कापराच्या वड्या ठेवा, 4 ते 5 कापराच्या वड्या टाकायच्या आणि तो कापूर प्रज्वलित करून तुम्हाला या उतरवलेल्या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकून जाळून टाकायच्या आहेत. यामुळे मुलांना लागलेली नजर जी आहे तर ती जळून जाते आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. ज्या काही अडचणी असेल तर त्या देखील दूर होतात. तर असे हे 2 उपाय तुम्हाला उद्या मुलांसाठी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.